नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दत्त जयंती सोहळा दोन हजार पंचवीस. सर्व नाथ भक्तांना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे याही वर्षी एकशे आठ हवन कुंडात्मक दत्तयोग सोहळा आणि भव्य मिरवणूक सोहळा वर्ष दुसरे साजरे होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की एकशे आठ दत्त याग हवन सोहळ्याचा भक्तिमय आनंद घ्यावा. या कार्यक्रमासाठी संत महंत आणि मान्यवर उपस्थित राहतील. प्रमुख उपस्थिती श्री अवघड पीर सतनाईजी महाराज आई पंथ, श्री योगी मांगीनाथजी महाराज हरियाणा आई पंथ, श्री योगी अजयनाथजी पिराजी गुरु महाराज पारंडा मंचर, तसेच श्री योगी गणेशनाथजी पीरजी गोरख आखाडा त्र्यंबकेश्वर नाशिक, श्री योगी श्यामनाथजी पीरजी महाराज सोनारी भैरव मठाधीश, श्री योगी शंभूनाथजी महाराज हरिद्वार, श्री योगी शमशेरनाथजी महाराज केडगाव चौफुला, माननीय आमदार संग्राम भैया जगताप विधानसभा सदस्य अहिल्यानगर, श्री सोमनाथजी घारगे साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री जगताप साहेब धर्मदाय उपायुक्त अहिल्यानगर, श्री माधवरावजी लामखेडे साहेब जिल्हा परिषद सदस्य अहिल्यानगर, श्री लिंबाशेठ नागरगोजे उद्योजक अहिल्यानगर, श्री योगी ऋषी नाथजी महाराज, श्री योगी दीपक नाथजी महाराज नेवासा, श्री योगी सेवकनाथजी महाराज नाशिक. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.